प्रिय रसिक हो, नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. आधुनिक भारताचे नवनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे विराट संघर्ष ग्रंथच होय. त्याचा आकार आभाळा एवढा नि ज्ञानाचे अथांग पाणी कित्येक समुद्रांसारखे. अशा या ज्ञानाच्या अथांग सागरातून काही ज्ञानाचे मोती प्रस्तुत महानाट्यातून आपल्यापुढे ठेवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. हे महानाट्य म्हणजे एका क्रांतीच्या महोत्सवाची यशोगाथा होय. रंजल्या गांजल्यांच्या, शोषित उपेक्षित बहुजनांच्या दुबळ्या झालेल्या पंखात ऊर्जा देणारी ही महाशक्ती ठरावी, एवढीच आमची माफक अपेक्षा. प्रस्तुत महानाट्य म्हणजे एका अपूर्व क्रांतीचे महाकाव्य आहे. एका क्रांतीनायकाचा, युगनायकाचा झंझावाती प्रवास अधोरेखित करून युगांधराच्या सूर्यतेजाने दिपवून टाकणारी अशी ही विलक्षण घटना असल्याचे आम्हास मनोमन वाटते. बंधू, आजची ही रात्र साधी सुधी रात्र नाही. आज महासूर्यावर चंद्र, तारे आणि सारेच नक्षत्र सुगंधित फुलांचा वर्षाव करणार आहेत. आज या रात्री सारी सृष्टीच मोहरून उठणार आहे. या सृष्टीतले सारे जीव कान टवकारून एका सूर्याला समजून घेणार आहेत. एका नव्याच प्रतिसृष्टीची निर्मिती करणारी आजची ही रात्र महासूर्याच्या प्रकाशाने नाहून निघणार आहे, उजळून निघणार आहे. उजेडाच्या या महोत्सवात आम्ही आपले अंतकरणपूर्वक स्वागत करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाची गौरवगाथा सविनय प्रस्तुत करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महासूर्याचे सम्यक सारतत्व 3 तासात मांडणं ही केवळ अशक्यप्राय गोष्ट आहे. कुठल्याही एकाच अंगाच्या परिप्रेक्ष्यातून या महानायकाकडे पाहिलं तरी हा काळ कमी पडावा हे आपण जाणून आहातच. भीमराव ते बोधिसत्व हा 65 वर्षाचा क्रांतिकारी प्रवास काही शब्दात पकडणं ही शब्दांनाही करावी लागणारी कसरत किती विलक्षण असेल हे शब्दांनाच ठाऊक. या युगनायकाविषयी किती बोलावं आणि कुठल्या शब्दात या महामानवाला व्यक्त करावं? बाबासाहेब, बाबासाहेब, तुमचे शब्द, तुमचे शब्द काळोखातील दिशादर्शक प्रकाश, तुमचे शब्द आमच्यावरील समतेचा आकाश, तुमचे शब्द, तुमचे शब्द गरिबांची अमाप आभूषण, तुमचे शब्द गुलामीला झिडकारणारी स्पंदन, बाबासाहेब, बाबासाहेब, तुमचे शब्द अन्यायाला चिरडून टाकणारं शस्त्र, तुमचे शब्द पीडित बहुजनांना पुरविणारं महावस्त्र. बाबासाहेब, बाबासाहेब, तू शूरवीर, रणवीर आणि सर्व वीरांचा वीर आहेस. म्हणून म्हणून तुझ्या आठवणीनं उचलली कलम तुझी मूर्ती कोरायला एका महानाट्यातून. पण शब्द सापडेनात. नुकताच धुंडून थकलोय जगातले सगळे शब्दकोश, पण मिळेनात हवे ते शब्द. आज आम्हाला कळलंय बाबासाहेब, आज कळलंय तुझ्यावर महानाट्य लिहायला अजून शब्दकोश तयार व्हायलाच आहेत, अजून शब्दकोश तयार व्हायलाच आहेत. प्रिय रसिक हो, सविनय सहर्ष सादर करीत आहोत मुक्ताई बहुउद्देशीय शिक्षण संस्था दिघोरी निर्मित महानाट्य संगीत वंचित बहुजनांचा महानायक मूकनायक. लेखक, निर्मिती प्रमुख आणि संकल्पना प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, निर्माता मान्य पंकज खांडेकर, दिग्दर्शक, नेपथ्य आणि स्टेज सजावट मान्य जतीन डी पाटील, सहनिर्माते मान्य भगवान सुखदेवे, अनिता मधुसूदन नंदागवळी आणि डॉक्टर युवराज मोडघरे. गीत संगीत कीर्तिनंदजी, संगीत संयोजन विकास बोरकर आणि भूपेश सवाई, गायक प्राध्यापक अनिल कुमार खोब्रागडे, अंकिता टकले, मंजिरी वैद्य, वीरेंद्र बोर्डे आणि सारंग जोशी. व्यवस्थापक रवी कुंभारे, असोसिएट डायरेक्टर राजू गोले आणि ज्योती थोरात, नृत्य दिग्दर्शक समीर कुमार पाटील, प्रकाश योजना मंगेश विजयकर. सहर्ष सविनय सादर करीत आहोत महानाट्य संगीत वंचित बहुजनांचा महानायक मूकनायक.
न्याय आणि अधिकारासाठी, समतेच्या सत्कारासाठी, न्याय आणि अधिकारासाठी, समतेच्या सत्कारासाठी, अन्यायाच्या छाताडावर चढला तो भालायावर, लढला लढाई तो निर्णायक, तो युगनायक, तो मूकनायक, तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक. अस्पृश्यतेचा काळ तो होता, मनुस्मृतीचा जाळ तो होता. मानवास त्या मानवाच्या सावलीचाही विटाळ होता. बदलविण्याचे चित्र भयानक, बदलविण्याचे चित्र भयानक, लढला लढाई तो निर्णायक. तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक. कुणीच नाही इतका शिकला, शिक्षणास जो सदैव मुकला. कुणीच नाही इतका शिकला, शिक्षणास तो सदैव मुकला. उपेक्षित त्या समाजामध्ये भीम तो झाला मॅट्रिक पहिला. प्रसंग होता तो सुखदायक, प्रसंग होता तो सुखदायक, लढला लढाई तो निर्णायक. तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक, तो युगनायक, तो मूक नायक.